SPN news, आवाज नाशिकचा. सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबक रोड एबीबी सर्कलला रिक्षा चालकांविरोधात RTO Nashik व पोलिसांची संयुक्त कारवाई. एकूण 15 ते 16 रिक्षांवर करण्यात आली कारवाई. सविस्तर वृत्त असे: सातपूर त्र्यंबक रोड येथील ABB सर्कलला रिक्षा चालकांविरोधात RTO विभाग नाशिक व पोलिसांनी संयुक्त कारवाई करत आज दिनांक 30 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता ही कारवाई सुरू केली. यावेळी मोटर वाहन विभाग सहाय्यक निरीक्षक मोनिका आचरे यांसह पोलीस कर्मचारी तसेच वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बेशिस्त वाहन चालकांवर ज्यांचे कागदपत्रे, युनिफॉर्म, परमिट हे सर्व काही तपासणीचे काम सुरू होते. यावेळी एकूण 15 ते 16 रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आल्याचे मोटर वाहन विभाग सहाय्यक निरीक्षक मोनिका आचरे यांनी बोलताना सांगितले.
सर, आजकाल आमचे पोलीस उपायुक्त संदीप कर्णिक सर आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर आणि उपायुक्त मॅडम श्री कीर्तिकी CM यांनी एक प्रेस नोट जारी केलेली आहे. त्यानुसार जे आपले रिक्षा चालक आहेत, त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही, जे युनिफॉर्मवर नाही किंवा जे लोकांशी वागताना सौजन्याने वागत नाही, अशा लोकांवर आपण कारवाई करत आहोत. आणि त्या कारवाईच्या दरम्यान ही कारवाई केल्याने आपल्या नाशिक शहरात कायदा व सुव्यवस्था राहण्यात मदत होईल, असं कायदा व सुव्यवस्था राहण्यात मदत होईल अशी अशी आम्ही आशा करतो. आणि सगळ्या आपल्या रिक्षा चालकांना आव्हान आहे की त्यांनी त्यांचे सगळे डॉक्युमेंट क्लिअर करून घ्यावे. तसेच रिक्षा चालवताना तुम्ही युनिफॉर्ममध्ये असावं, आपला बॅच बिल्ला काढून घ्यावा, यासाठीच ही कारवाई करण्यात आली.
साधारण आज किती रिक्षा चालकांवर कारवाई झाली?
आज जवळजवळ 16 ते 17 रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. ही जी कारवाई आहे ती RTO आणि पोलीस डिपार्टमेंट अशी संयुक्त कारवाई आहे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.